मित्रांनो आपण बनवणार आहोत fansachi Bhaji. तर आपण कोवला फणस घेणार आहोत एक. इथे आज इकडे आहे कोवला फणस, तर आपण घेणार आहोत एक. आता कसं आहे आजी फणस
पन्नास
कसा आहे?
साठ रुपये पन्नास गेला की
साठ रुपये. काय पन्नासला गेला
हे
चालू का मोठं ते. मित्रांनो हा आपण घेतलाय फणस, तुम्ही बघू शकता आपण फणस घेतलाय.
भाजी फणसाची आहे, चांगला आहे सगळं.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आपण ठाण्यावरून कोवला फणस घेऊन आलेलो, तर तुम्ही बघू शकता इकडे. तर त्याची आपल्याला आता रेसिपी करायची आहे. तर आपण त्याला सर्वप्रथम कापून घेऊयात. तर कशा पद्धतीने मी कापतोय तुम्ही बघा इकडे. तर मित्रांनो असा कापून घ्यायचा आहे आणि हा चीक असेल तर थोडा याला असा पुसून घ्यायचा चीक. तर असा गोल आपण पहिला कापून घेऊया. मित्रांनो असं कापून घ्यायचं आहे, आपण कापून घेऊयात सर्व मित्रांनो. मित्रांनो फायनली आपला आता फणस पूर्ण कापून झालाय. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपण कापून घेतलाय तो, या पद्धतीने कापून घेतलाय. आणि आता आपण हे जे असतं ग्रीन ते पूर्ण काढून घ्यायचंय. ते तुम्हाला दाखवतो कसं काढायचं ते. मित्रांनो या पद्धतीने असं काढून घ्यायचंय पूर्ण ते. तर आपल्याला हा भाग घ्यायचा आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता असा. आणि आपण हा पण आतला काढणार आहोत भाग एवढा. तर मित्रांनो आपण आता असं सर्व करून घेऊयात, त्याच्यानंतर तुम्हाला पुढचे व्हिडिओ दाखवतो मी. तर आपण आता हे असं या पद्धतीने करून घेऊयात सर्व हे. तर मित्रांनो हे आपण सर्व काढून आता रेडी झालंय. आता आपल्याला कटिंग करायचे, तर आपण कटिंग करून घेऊयात. तुम्ही बघू शकता लुक पूर्ण असा करून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता इकडे सर्व असं रेडी झालंय. तर आपल्याला असे कटिंग करून घ्यायचे आणि आता आपण मी कसं कटिंग करतोय ते तुम्ही बघून घ्या, तुम्हाला दाखवतो कटिंग कशा पद्धतीने करायचे ते. तर मित्रांनो हा आपण मधोमध भाग घ्यायचा आहे आणि हे जे आहे ना हे थोडं आपण कापणार आहोत. तर मित्रांनो हे थोडं कापून घेऊयात, याचे असे भाग करून घेऊयात थोडा. आणि हे आपण आता टोपामध्ये टाकणार आहोत शिजायला. तर मित्रांनो फायनली आपलं कटिंग करून आता झाला आहे फणस आणि आपण आता याला पाणी टाकून थोडं उकडायला टाकणार आहोत. आणि चला तर मंडळी आपण आता डायरेक्ट याला उकडून मस्तपैकी तुम्हाला रेसिपी दाखवतो मी. मित्रांनो फायनली आपण आता उकडायला टाकलेले आहेत गरे. तर ह्याला थोडं आपण उकडून देऊयात, एक पंधरा वीस मिनटं त्याला उकडून देऊयात. नंतर आपण त्याला काढूयात बाहेर, त्याची आपण मस्तपैकी अशी भाजी बनवणार आहोत. तर ह्याला थोडा पंधरा वीस मिनटं आपण उकडून देऊयात. तर झाकण मारून ठेवूयात दहा मिनटं. तर मित्रांनो ही भाजी आपल्याला तर खूपच जास्त आवडते, कारण का आपला जन्म तर कोकणातला आहे, तर कोकणात जास्त करून ही भाजी बनवली जाते आणि ही भाजी बालपणापासून आपण खात आलेलो आहे. आणि जेव्हा आजी आजोबा होते तेव्हा आम्हाला सांगायचे की या भाजी, ते लहान होते तेव्हा त्यांना खायला सुद्धा ते भेटायचे नाही अन्न सुद्धा. तर त्यावेळेस जेव्हा याचं सीझन असायचं, आंबा, काजू, फणस, करवंद अशा त्यावेळेस कोकणचा जेव्हा रानमेवा यायचा त्यावेळेस अशा काहीतरी भाज्या करून ते खायचे आणि तेव्हा त्यांचा उदरनिर्वाह निर्वाह चालायचा, कारण त्यावेळेस कुटुंब पण मोठी असायची आणि सर्वांनाच असं खायला भेटायचं नाही. जेव्हा सांगितलेलं की अशा असे पदार्थ आम्हाला त्यावेळेस खायला मिळायचे तर ते आम्ही आवडीने खायचो. तर ते मला गोष्ट हा व्हिडिओ बनवताना मला आठवलं, तर तुमच्यासाठी ती गोष्ट मी शेअर केली तुमच्यामध्ये. तर चला आता आपण रेसिपीकडे वळूयात. तर मित्रांनो इकडे गरे शिजून रेडी झालेत, तुम्ही बघू शकता इकडे वाफा येत आहेत. आणि याची आपण आता यांना बारीक करून याची भाजी बनवणार आहोत.
तर फायनली मित्रांनो आपल्याला आता रेसिपी बनवायची, तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूयात. तर तुम्हाला दाखवतो आपण काय काय साहित्य घेतले तर मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आपण उकडून घेतलेला काल फणस आहे हा, आणि इकडे लसूण घेतले आणि कांदा घेतलाय आणि याची आपल्याला फोडणी द्यायची. तुम्हाला दाखवतो आपण कशा पद्धतीने बनवतोय ती रेसिपी. तर मित्रांनो fansachi Bhaji आपल्याला या पद्धतीने बनवायची आहे. हा याचा एकदम असा बारीक चुरा करून घ्यायचा आहे पूर्ण, तुम्ही बघू शकताय असा चुरा करून घ्यायचा हाताने, या पद्धतीने चुरा करायचा त्याचा. आपल्याला अशा पद्धतीने भाजी बनवायची आहे, ती बारीक करून घ्यायचं एकदम पूर्ण. तर मित्रांनो मी करून घेतो, नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पूर्ण. या पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण अशा पद्धतीने फणस बारीक करून घेतलेला आहे. आणि आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि याच्यामध्ये आता लसूण आणि कांद्याची आपण फोडणी देणार आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण इकडे लसूण टाकतोय आणि हा आहे आपला कांदा. तर मित्रांनो कांदा असा आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता हळद वगैरे आपण टाकणार आहोत, हळद आणि तिखट सुद्धा टाकणार आहोत. तर मित्रांनो आपण याच्यामध्ये आता ही fansachi Bhaji आपण आता ॲड करणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला असा कलर आलाय आणि आपण दहा मिनिटं याला झाकून ठेवणार आहोत. वाफेवरती त्याला शिजवायचे, तर आपण झाकण मारून ठेवूया दहा मिनिटं. मित्रांनो फायनली आपण आता झाकण काढूयात आणि तुम्ही भाजी बघू शकता आपली भाजी तयार झाली, मस्त शिजली भाजी. तर मित्रांनो फायनली आपली रेसिपी झाली तयार आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा व्हिडिओ कसा वाटला. तर चला तर आता पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितलात त्यासाठी.